म्हणोनी यज्ञाविके तपे व्रते आटने बहुविधी अनेके. पंचाग्नी घोरान्नव सुखे करीती विधी द्वादश आणि जळवास. ऐसा धरोनी हव्यास परी ते चुकले कार्यसिद्धी. तुझे गुह्यं सगुण मज प्रिय गा दातारा अनु न लगती मज लागी आधिरय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मागे पुढे नाही दुजे या वेगळे काही, नाही उरले अनिक केला झाला सकळीक. विश्वासा वाचून नावे दुजियाचे शून्य, तुका म्हणे काही बोलायची उरी नाही. संपूर्ण चराचरात जेव्हा कुठंच भेद दिसत नाही, सर्वीकडं समसमान दिसायला लागतं, तोच स्वर्गाचा आनंद महाराज. भेद आहे तोपर्यंत जीवाच्या ठिकाणी खेदही आहे, तोपर्यंत जीवाच्या ठिकाणी राग आहे, लोभ आहे, काम आहे, क्रोध आहे, मद आहे, मत्सर आहे. अहो भेदच शिल्लक राहिला नाही, सर्वच एक झालं. मत्सर कुणाचा करायचा, राग कुणाचा धरायचा, लोभ कुणाविषयी करायचा, काम कुणाशी उत्पन्न करायचा. षड्रिपू आनंदानं शरीरामध्ये त्याच वेळेस राहतात ज्यावेळेस द्वैत असतं. द्वैत संपलं रे संपलं की शरीरातून हे बाहेर पडतात महाराज. कामक्रोधे केले घरे रिते, रिकामच करून टाकतात कामक्रोधाचं घर शरीरातून. यापेक्षा ब्रह्मतत्व, अध्यात्म, ईश्वर तत्व दुजे या वेगळे नाही, यापेक्षा दुसरं काय महाराज. अहो भेदवृत्ती जाणं, अद्वैत भाव निर्माण होणं, हेच तर अध्यात्म आहे. अध्यात्माचा गाभा आहे, अध्यात्माचा सारांश आहे महाराज. भेद जाणं म्हणजे अद्वैत भाव निर्माण होणं. माऊलींचं चांगदेव 65मध्ये 65 ओव्यांचं चांगदेवांना केलेला उपदेश, संपूर्ण उपदेश हा अद्वैत भावामध्ये आहे.
माऊली चांगदेवाला सांगतात की चांगदेवा, तुझ्या इतकीच भेटायची घाई मलाही झालेली आहे. चांगया तुझे नेमिषे भेटावया जीव उल्हासे, पण सिद्ध भेटी विसकुशे ऐसी अभिये. पण आपण भेटतो आहे याचा अर्थ आपण दोन झालो, आणि आपण तर दोन नाही, कारण द्वैत म्हटलं की ईश्वर तत्वाचा, ब्रह्मतत्वाचा आनंद त्या ठिकाणी मावळतो महाराज. म्हणून भेदभाव, द्वैत भाव संतांनी कधीही त्याला दुजोरा दिला नाही. तेथे भेदाभेद अमंगळ म्हटलेलं आहे. सर्वात अमंगळ काय असेल तर भेदवृत्ती. शुनी चैव स्वपाकेच पंडितः समदर्शिनः. चांडाळ असो, कुत्रा असो, ब्राह्मण असो, गाय असो, सर्वांकडे पाहण्याचा योग्याची दृष्टी ही समान असते महाराज. जो आत्मा कुत्र्यामध्ये आहे तोच आत्मा गायीमध्ये आहे, तोच आत्मा ब्राह्मणामध्ये आहे. हा भाव उत्पन्न व्हायला पाहिजे आणि हा भाव उत्पन्न होण्याकरताच भगवंत अर्जुनाला श्रीमद भगवद्गीता सांगत आहेत. आपलं आजचं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 19, त्यावर माऊली भाष्य करताना 359 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, आता तुझे मनोगत जाणोनी काही एक आम्ही म्हणोनी, ते निके चित्त देऊनी आम्ही परिसावेगा. काय म्हणतात माऊली? आता तुझे मनोगत जाणोनी. अर्जुन शंका व्यक्त केल्यानंतर माऊली म्हणतात की आता तुझे मनोगत जाणोनी काही एक आम्ही म्हणोनी. आता तुझ्या मनातला भाव जो आहे तो आम्ही जाणला, आम्ही तुला आता थोडंसं सांगितलं, तुझा भाव जाणून पुन्हा तुला तिसरा पर्यायी सांगितला आणि ते तू चांगलं चित्त देऊन ऐक. आता आणखी आम्ही त्या विषयावर बोलणार आहोत. भगवंत सांगतात एकाग्र चित्ताने ऐक. अहो अर्जुन एकाग्र चित्तानंच ऐकत होता, तरी सुद्धा माऊली तेच वर्णन करतात आणि भगवंत सुद्धा अर्जुनाला ते सांगताहेत की कश्चिते तम श्रुतम पार्थ त्वयि एकाग्रेण चेतसा. अर्जुना, मी जे सांगतोय तू खरंच एक चित्तानं ऐकतोय ना, खात्री करून घेतायत. कारण श्रोत्याचं जर चित्त एकाग्र नसेल तर वक्त्याचाही वेळ वाया जातो आणि श्रोत्याचाही वेळ वाया जातो. अर्जुनासारखा उत्तम श्रोता होणे नाही महाराज. अहो कुरुक्षेत्रात आता काही क्षणात युद्ध सुरू होणार आहे, मानगुटीवर टांगती तलवार आहे, मृत्यू समोर दिसतोय. अशा प्रसंगामध्ये एकाग्र चित्तानं श्रवण करणं साधी गोष्ट नाही महाराज.
म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतात. आता तुझे मनोगत जाणोनी, काही एक आम्ही म्हणोनी, ते निकचित्त देवनी परिसावे गा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.